नमस्कार भाऊ बहिणींनो. काय झालं? काय भाऊ बहिणींनो, तोंड वाळलं, तोंड सुकलं चिरलं.
सुकलं चिरलं पण वॅसलीन राहील.
बरोबर आहे, वॅसलीन बीर राहिले. बसलोय आपलं. आत्याला केलंय भाऊ बहिणीनं ऍडमिट घरात. घरातच म्हणते बघा, घर इथं बी ध्यानात येते सारखं तोंडात घरच. हॉस्पिटलमध्ये तिकडे ऍडमिट करून ठेवलंय भाऊ बहिणीनं आत्याला.
हाय हाय का दिसते का मी?
इकडे बसलेत.
अगं पिंकी पांढरी काय मी दिसती अशी?
अ आमचा कॅमेराच क्लिअर होत नाही.
हा लय दे.
बसले भाऊ बहिणीनं. लेकर का लेकर एक झोपले, एक बसले. काय बाळा भूक लागली?
ए पूनम, या पोरीला घेऊन जरा जेवायला.
तर भाऊ बहिणीनं जेवाय सुद्धा पैसा राहिला नाही.
ए, चल चल मायरो, चल तुला जेवायला लाव.
जाव का आता मी ती जेवायला का चालली आता भाऊ बहिणीने दोघी जण जेवाय म्हणून.
चाललंय ती काय माग ना तोंडाने म्हणू.
माग ना मायरू, माग ना तोंडाला.
ए राय, जा ना ते जेवाय घेऊन जा ना ते पो- हे ना मामीला.
तुम्ही जेवा आणि आईला ताट आहे का नाही, म- मला नाही तर पिंकीला तरी जावं लागेल.
दाजी, तुम्ही जेवा, बरोबर जेवण करून येऊ.
हा बरोबर. हा
आता पार्सल घेऊन आलाय तेवढं वरण भात.
हा या तुम्ही जेवा,
पूनम, पार्सल देतात का बरोबर इथे?
जेवा तुम्ही पळा.
तुम्ही जेवा झाल.
हम्म.
आम्ही पण जेवतो, पण आत्याला आधी घालावं लागेल जेवायला.
उपवास आहे का तुमचं?
उपास आहे तर तुम्ही कालपासून सकाळी पोहे खाल्ले तर भाऊ बहिणीनं ते बी गडबडीत काम करता करता दिलेत त्यांना करून. उपास कालपासून होतं म्हणून तेवढं प्लेटीनं काय व्हायचं? दोघाला दिलं काल दिवसभर उपास, दिवसभर धावपळ त्यांची बी आपल्यासाठी. भाऊ बहिणीनं तसंच सकाळी उपास येताना गडबडीत दिलं पोहे करून, तेवढ्यानं काय पोट भरतं का दिवसभर काढायचं होय?
मग काय?
दिलं होतं ह्यांना पाहुण्याला, आत्याला बी दिलं, त्यांना बी नाही काय खाल्लं, पण गाडीत खाल्ला होता बरं का आम्ही तसा एक एक समोसा. तेवढ्या पुरतं केलता पोटाला आधार. एक एक काय पोटा, एका समोसाने कधी पोट भरतं का?
नाही नाही, एकाने काय व्हायचं?
आ घरचं अन्न आणि बाहेरच्या अन्नाला लई फरक असतो. आणि अशी परिस्थिती चाललेली आहे की पोट भरून अन्न सुद्धा खाऊ वाटत नाही. हे बसल्यात आपली हो का इकडे भाऊ बहीण. अहो हाय हॅलो तरी करा की भाऊ बहिणीला. टेन्शन मध्येच बसले ती बा, समजी टेन्शन मध्ये हे. चला म्हणलं भरपूर दिवस झाला आपण तर व्हिडिओ बनवत नाही, म्हणलं काढावा व्हिडिओ तरी, म्हणजे कोणाचं काय कोणाचं काय भावा बहिणींना बी समजतंय आपल्या. काही समधी लाईट चमकते, इतका मोठा जी दवाखाना आहे, भरपूर असा मोठा दवाखाना आहे.
कुठे गेले कडे?
आमच्या मोबाईलला लाईट लय चमक. ती गेली की मावळण भाच्या गेल्या जेवायला, त्यांना भूकच आवरण.
तर काय मला दिसणार होती.
हा
तिकडे गेले काय शिकून घरी?
काय माहिती गेलेस, जा की तुम्ही बी.
नाही, मी आता बघू नंतर आणि
हा
नंतर जेवण.
पोरापाशी थांबून एक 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 जेवावं लागणार, नाही पोराला तिकडे घ्यायला लावायचं.
हे कसं
खायचं घास घास करायचं थोडा पोटाला गाजर नाही मग.
मग काय
आत्याची भाऊ बहिणीनो भरपूर क्रिटिकल परिस्थिती आहे. त्यांच्या झालेल्या आहे त्या डोक्यात रक्ताच्या गाठी मेंदूत. सिटी स्कॅन मध्ये ते समजलं. आता सांगितलं एम आर आय करायला. एम आर आय करायला भाऊ बहिणीनो पैशाची इकडं तिकडं केली जुळणा. त्या ती योगिता ताईची योगिता ताई भरपूर आपल्याला साथ देते बरं का अडचणीला. आता तसं पूनम ताई भाव समधी समधी आपल्या अडचणीत आलेली आहेत बरं का साथ द्यायला. हेच खरी वेळ असती या अडचणीत जर साथ दिली, अडचणीत हसणार बरं का, हसायला येते का इकडे हसते ती मला.
गाडीचा
काय करायचं भाऊ बहिणीनो, तिकडं बघा त्या पूनम ताई पोरीला घेऊन गेले ते जेवायला. आपण उपाशी राहू पण लेकरांना कसं उपाशी ठेवायचं हे होतंय ना. हो का गाडी कशी सायरन लावूनच चालली बरं का, पण आवाज नाही. लाईट जबरदस्त इथं पेशंट येतात बरं का भाऊ बहिणीनो, भरपूर असा मोठा दवाखाना आहे. पण भरपूर मोठा दवाखाना आहे, पण भाऊ बहिणीनो कसं आहे माहित आहे का, हे कमी पैशात म्हणते ती दवाखाना कमी पैशात, पण इथं चार पाच दिवसांनी <coughs> फाईल करावी लागते, त्याला चार पाच दिवस लागतात. मग चार पाच दिवस काय करायचं, तेवढा खर्च जातोयच की. हा मग तिथंच पडतंय भाऊ बहिणीनो, काय फायदा बी नाही उपयोग बी नाही, हा एवढं पैसे जाते तेच म्हणायचं. कारण की हो का लेकरं बाळ माणसं वंस तर उपाशी ठेवून जमत नाही ते. आणि आता तर आपल्याकडे पैसा बी नाही.
गाडीचा घोटाळा झाला आता
आणि त्यात आमची गाडीनं काढले काम भाऊ बहिणीनो, मायरोज पप्पाची. आम्ही चार चाकीत होतो आणि ते महाग गाडीत होतो तर त्यांची गाडी बंद पडली. आता व्हिडिओ बी नाही तर काय काढत नाही काढत नाही, त्यामुळं काय समजत बी नाही, भाऊ बहिणीला बी समजत नाही. आणि आमचं आमचं तर काय आमचं चाललंय आत्याचं टेन्शन डोसक्यात, त्यामुळे भाऊ बहिणीनं आम्ही पण सारखं व्हिडिओ काढत नाही. अगं आलं माहेरीच बाप्पा बोलायला.
बसलो होतो आयपाशी आलो
पोलिसात बसा का मग इथं बी
भरपूर पोपटान दुरळान डोळ्यात कचकच व्हायला लागलं. गाडीचा ब्लॉक वेस्टर्न उडला का काय, गाडी एकदमच बंद पडली होती. ऊन पण भरपूर आहे.
आमच्या बरोबरच होतं बरं का.
असं तर की मोबाईल दिसतंय का काय?
तुम्ही लेट करू नका बरं का, जेवून बिवून जाय कशी जावा.
नाही लय वर लागला धरायला लागले, धरायला लागले. तिथं अलाउड नाही पोलीस काय काढायला. जवळ धरा की असं म्हणून तर धरलाय भाऊ बहिणीनो. इथं वाटतं अलाउड नाही म्हणून असं जवळ धरलं कॅमेरा.
बघा लेकरं बाळ
हे काय झोपवलंय बाळाला मला.
काय वेळ आणली परमेश्वराने. कसं देवांना कुठल्या देवाची सेवा करायची सांगा आता.
देवांना दोष देऊ नका, देवाने उलट लवकरात लवकर ती दिला आणून पुढं. कसं असतं माहिती का, देवाच्या घरी देर असतो अंधेर नसती, त्यामुळं लवकरात लवकर.
लेकरा बाळांचा हाल तिथं नाही कोण जावं लागेल मला.
आता आपल्याशिवाय आत्याला हाय तरी कोण, ती पाहुणं इतक्या लांब पूनमताई
एक काम करा तुम्ही फेरावर जेवून घ्या आणि परत त्याला आईला जेवण घेऊन जायचंय.
तोंड वाळले ते संध्याचे भाऊ बहिणी. कसं कसं काय काय असं ऍडजस्ट करतोय पैशाचं. खाणं पिणं तर आमचं नाही टायमिंगवर, विसरलोच आम्ही ते अन्न पाणी खायला. पण भाऊ बहिणीनो पैशाची कमतरता येते सारखी. दवाखाना किती दिवस झाले, वीस तीस दिवसात भाऊ बहिणीनो आत्याला चार पाच दवाखाने केलं हे तर तुम्हाला माहितीच आहे. कसं मग पैसे
झालेत किती दिवस, वीस का नेमकं तीस? आज जाऊ चौदा दिवस वा चालू आहे चौदावा.
वीस नाही वीस दिवस घरीचा का ते कविशकर मॅडमच्यातनं चालता तुम्ही आठ नऊ दिवसांनी.
वीस नसेल झालं. सात दिवस, नवव्या दिवशी मग परत पूनम ती घेऊन आली, तिथनं परत तिकडे गेलो.
हा पूनमताईच्या इकडं आठ नऊ दिवस होत्या. पूनमताईच्या इथं तीन आठवडे होत्या, दोन आठवडे दोन आठवडे ना तुमच्या इथे किती आठवडे होते?
आठ दिवस. हा आठ दिवस नऊ.
आठ दिवस होते, म्हणजे एक आठवडा होता, नऊ दिवस. मग तिथं होत्या. परत तिथून आलो घरी, एक दिवस थांबलो की गेलो आपण लगेच तिकडं कर्नाटकला. झालंच म्हणायचं वीस दिवस. मग वीस दिवसात भाऊ बहिणीने इतका पैसा गेला.
दाजी घ्या तुम्ही जेवण, मला जावं लागत नाही तर.
आणि कसं तरी करतोय ऍडजस्ट भाऊ बहिणीनो, पोटाचा पोटमारा करतोय. तरी त्या योगिता ताईने सकाळी <coughs> त्यांचा दागिना मोडला तेव्हा ते आम्ही इथपर पोचलो. आता इथं आलोय तर भाऊ बहिणीनो आता सी एम आर आय काढायला लागलाय तर काढायला लागलाय तर त्याला कमी पडत्यात पैसे. तोंड वाळले काय तुम्हाला सांगायचंय, पैशाचं लय अवघड आहे. आणि मायरूच्या पप्पाकडे बी काम काम केल्याशिवाय भाऊ बहिणीनं आहे का पैसा? तुम्हाला सांगते कामावरनं किती दिवस घरी यायचं, तरी हिकोंड तिकोंड भाऊ बहिणीनं पैसे काढून इथं भरायचं केलंय. त्यात योग्यता ताई डाग त्यांचं मोडत्यात आईसाठी. ते म्हणतात काय आईला काय कमी जास्त झालं तर आई मिळेल का पुन्हा? आणि आपलं डाग दागिने गेलं तर ती पुन्हा कमवाय येते भाऊ बहिणीनं. पण ती त्यांचं जे आहे ती जीव येतोय का माघारी सांगा, ती किती मोलाचं आहे. अ? मग तुम्हाला सांगते असं आमचं आम्ही आई योगिता ताई मी माझं आमचं ते योगिता ताईचं बाथरूम हे समजा समजा योगिता ताई मी बघतोय. लेकरं बाळ बघ समजा काम धंदा, कारण कसं आपल्या पाठीशीच कोण नाही हाय. ती येते त्या पूनमताई ही भाऊ बहिणीनो, ती एक त्यांचा एक आधार आहे आपल्याला समध्याचा. अहो नरडा सुद्धा बोलताना एकतर माझी बी तब्येत खराब होती भाऊ बहिणी, पण मी माझ्यावर लक्ष सुद्धा देत नाही. <coughs> मी एवढी सिरियस नाही, फक्त आत्या सिरियस आहे त्या, त्यांना नीट करायचं पडलंय.
सकाळी उठलो, कामधंदा केला आणि म्हणलं चला.
लय हाल लय लय दोनच दिवसात
आणि एकच लक्ष नाही, पहिला आत्या नीट झाले पाहिजे त्या भावा बहिणीनो, तेवढाच आम्हाला आधार आहे.
मी केलता भाऊजीला फोन, मला रडायचं आलं.
कशा का असना जाग्यावर जरी बसलेले असले का ना भावा बहिणीनो, ते आमच्या डोळ्यासमोर तरी असतेले.
काय नाही म्हणलं, नका काय टेन्शन घेऊ. म्हणजे इथं दवाखान्यात काढली होती माहिती, पण म्हणलं की आता भाऊजींना सगळं
आम्ही समद करू त्यांचं, समद धुणं धाणं हागणं मुतणं समद काढीन मी सासू, पण ते आमच्या डोळ्यासमोर असायला पाहिजे, त्यांना काय कमी जास्त होऊ द्यायचं नाही.
पुण्यातल्या डॉक्टरचं. म्हणलं की भाऊ राजूला मी फोन केला, त्यांनी माहिती काढली.
एवढ्यासाठी जीव तुटतो आणि एवढ्यासाठीच आम्ही करतोय त्यांचं दवाखाना भावा
भाऊजी म्हणलं की काय नका टेन्शन घेऊ,
पिंकी
बहिणीनो, नाहीतर येडं म्हणून पळत नाही आम्ही.
होय ग, तू पण नाश्ता
अ काय झालं?
जा म्हणला
कर, तुम्ही पण जेवण करा, मी जातो तिथं बसतो.
नाही त्यांना करू, त्यांना करू द्या. पूनम ताई कशी द्या, ते जेवाय घालते.
म्हणलं की पुण्याचं नाही म्हणलं परवा.
ती म्हणते की येऊ गेला म्हणावं जेवण घेऊन जा, म्हणून तुम्ही जावा समधी जेवण करा, मी बसतो आई पैसे तर परत
तुम्ही जेवाय चारणार आहे?
सांगायचं आता ते आलंय काय तुम्हाला सांगते, पैशाचा तर विचार केला नाही हो का, काय होईल ते होईल, पण हिला पायावर.
नाही सर, तुम्ही बसतो परत टायमिंग झाल्यावर काय साडेआठ वाजल्या त्या नऊ वाजता बोलवलंय, अर्धा तास आहे फक्त टायमिंग.
मग खाऊन घ्या की तुम्ही. भाऊ बहिणीनो ह्यांना सकाळपासून उपाशी आहे.
तिथं नाही कोण आणि काय चाललंय तुमचं.
बरं जा आत्यापाशी.
ए बाहेर तिकडे
बाय भाऊ बहिणी, भेटू पुढच्या वेळेमध्ये. चालली धावपळ आता साडेनऊ वाजता त्यांची, नऊ वाजता काय एम आर आय करायला न्यायचं आहे आत्याला, तोपर्यंत आत्याला जेवाई पण त्यांना काय सुद्धा दे नाही सांगितलं.
त्याचा बीपी तुम्हाला सांगते, ज्या बाईचा बीपी चेक केलाय ना त्या बाईला डबल डोस ती बाई एक नाही बोंबात नाही, ती बाई बात करते, बात करते बाई.
जेवण दिया सांगितलंय आम्ही विचारलं.
होय तर चला बाय भाऊ बहिणी, पुढच्या वेळेमध्ये.
हा तर तो आता तिथं फलटण किंवा बारामतीला आहे तर आता ह्यातनं नीट.